ओके, स्टार्ट करा.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटनेच्या जिल्हा शाखेतर्फे आमचे आदरणीय महामहिम, आमचे मित्रवर्य, बंधुतुल्य राजेंद्र पाटील, ज्या माणसाने या ठिकाणी दिव्यांग संघटन या ठिकाणी संभाजीनगरमध्ये प्रचंड मोठ्या ताकदीने उभं केलं आणि प्रत्येक दिव्यांग हा संभाजीनगरमधील सर्व विभागातील एक एक कर्मचारी यांनी शोधून काढला आणि शोधून काढल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला एक अभय देण्याचं माध्यम म्हणजे आमचे RR Patil sir आणि त्यांच्या माध्यमातूनच त्यांचाच गौरव आज या ठिकाणी ते गेल्या महिन्यापूर्वी सुटीच्या अगोदर 31 मेला ते सेवानिवृत्त झालेत आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या काळामध्ये सुट्या असल्याकारणानं आम्ही हा कार्यक्रम एक महिना उशिरा म्हणजे शाळा सुरू झाल्यानंतर हा ठेवलेला आहे. त्यामुळे RR Patil सरांचा हा जो सत्काराचा कार्यक्रम आहे यो आमच्या महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटनेचे सर्व जिल्ह्यातील, सर्व विभागातील, सर्व तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याच्यासाठी आणि ते आरोग्य आमच्या संघटनेतील सर्व सभासद या ठिकाणी RR Patil सरांना या ठिकाणी देणार आहेत. नवीन ऊर्जा घेऊन पाटील सर या ठिकाणी एक सामाजिक हेतूने या ठिकाणी पुन्हा सेवानिवृत्तीनंतर काम करणार आहेत. आणि RR Patil सरांनी गेल्या 10 वर्षामध्ये जिल्हाध्यक्ष, विभागीय अध्यक्ष वेगवेगळ्या पदावर त्यांनी या ठिकाणी आपली भूमिका निभावलेली आहे. महिला बंधू भगिनी असेल किंवा दिव्यांग बांधव असेल, सुशिक्षित बेरोजगार दिव्यांग असेल, सर्वांसाठी आमचे जिल्हाध्यक्ष RR Patil sir यांनी स्वतःच्या खर्चानं या ठिकाणी त्यांना एक उभारी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही उभारी कायम त्यांच्यासोबत या दिव्यांगांच्या आशीर्वादानं आबाची आयुष्य हे उत्तरोत्तर वाढत जाऊ यासाठी कोटी कोटी आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देत आहोत. RR Patil सरांनी गेल्या कित्येक 10 वर्षामध्ये वेगवेगळ्या सभा गाजवलेल्या आहेत, सर्व आंदोलनं आबांच्या नेतृत्वामध्ये झालेली आहेत आणि आबा हे फक्त दिव्यांग बांधवांसाठीच काम करत नव्हते, तर ते सुशिक्षित बेरोजगार जे चांगले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा कार्य करायचे आणि ते कार्य करत असताना त्यांचे विद्यार्थी फार मोठ्या पदावर या ठिकाणी आज गौरवान्वित होताना आम्हाला त्याचा आनंद वाटतो आहे. आणि RR Patil sir हे एक अवलिया व्यक्तिमत्व आहे. त्यांना आजार त्यांचे 3 ते 4 बायपास झालेले आहेत, 4 अँजिओग्राफी त्यांची झालेली आहे, प्लास्टिक झालेली आहे आणि एवढ्या दयनीय अवस्थेमध्ये RR Patil sir त्यांना फक्त आवाज द्यायचं काम आहे, आबा आपल्याला यांच्याकडे आज निवेदन द्यायला जायचं आहे, आबा आपल्याला या ठिकाणी न्याय मागण्यासाठी जायचं आहे, तर आबा कोणतीही आळ्यापिळ्या न देता, कोणतेही कारण न सांगता सरळ आपल्या चारचाकी स्कूटीवरती स्वार होऊन आमच्यासोबत कायम या ठिकाणी कायम आमच्यासोबत या ठिकाणी संघर्षासाठी तयार असायचे. मी आर. आर. पाटील सरांवरती एक छोटीशी कविता केलेली आहे. ती कवितासुद्धा मला आज या ठिकाणी वाचून दाखवावीशी वाटते. ती कविता म्हणजे आबाच्या सेवानिवृत्तीसाठी मी या ठिकाणी शब्द पाच पाच शब्द फुले या ठिकाणी लिहिलेली होती. आबा, आबा, तुम्ही नसता तर कोणी उभारलं असतं हे आबा उभा आभारलेलं आभारलेलं दिव्यांगांचं भलं मोठं साम्राज्य. आबा, तुम्ही नसता तर कुणी उभारलं असतं इतकं उभारलेलं दिव्यांगांचं साम्राज्य. आबा, आजा आबा, आपण लाज आणि वेळ कधीच मांडली नाही प्रदर्शनामध्ये. आबा, आपण लाज आणि वेळ कधीच मांडली नाही प्रदर्शनामध्ये. दिव्यांगांच्या आभाळभर फाटलेल्या अडचणी शिवताना, सेवारत असताना तुम्ही ठासून मांडल्यात तुम्ही आमच्या आभाळभर भळभळणाऱ्या जखमांच्या वेदना. तेव्हा कुठे भयमुक्त झालात आसमंत सारा. आबा, शारीरिक वेदनांच्या भाऊ केला नाही कधी तुम्ही. तुमच्या धमन्यांच्या कधी तुमच्या धमन्या ह्या आमच्यासाठी लाईफलाईन केल्यात तुम्ही, बेघरांच्या घरासाठी आणि आधार देण्यासाठी तुमच्यामार्फत. अशी असावी कारकीर्द आबा पुढची की आसमंत खजील व्हावा, उत्तम आरोग्य लाभो आबा तुम्हाला चोहीकडे. आबा म्हणूनच आवाज गुणगुणत राहावा, आबा म्हणूनच आवाज गुणगुणत राहावा. खूप खूप धन्यवाद. आबांच्या आरोग्यमय आयुष्यासाठी कोटी कोटी शुभेच्छा आपल्या या ठिकाणी मी धन्यवाद.
तुमचं नाव सर?
विजय शेळके, दिव्यांग संघटना जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघ.
आज आबा जे सेवानिवृत्त झाले त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी उभा आहे आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि अपंगासाठी चांगलं कार्य करण्याची त्यांना शक्ती मिळो हीच आमची शुभेच्छा आहे.
कुठून आलो सर तुम्ही?
प्रमोद गरुडे, तालुका अध्यक्ष.
माझं दोन शब्द बोलून भाषण संपवतो. हॅलो, मी माझे अपंगत्व जास्त असल्यामुळं आता होत नाही आणि कार्यक्रम पण कुठं असलं तर मला म्हणजे असं चैन पडत नाही, तर मी प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतो इथं संघटनेच्या कार्यक्रमासाठी. मी महाराष्ट्रभर हिंडलो असताना तुमचं राज्याध्यक्ष होते दिगंबर घाडगे पाटील साहेब, त्यांची मेहरबानी, त्यांच्या मेहरबानीमुळं मला त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर फिरवलं, त्यांनी हिंडवलं. त्यांनी पुन्हा दिल्लीमध्ये पुन्हा राष्ट्रपती भवनमध्ये भेटीगाठी, अपंगाचं आयुक्त कार्यालय दिल्लीला, तिथं अपंगाच्या समस्या सोडण्यासाठी, मंत्रालयामध्ये सुद्धा अपंगाच्या समस्या सोडण्यासाठी मी त्यांच्यासोबत जात होतो. आणि जेव्हा अपंग कर्मचारी संघटनेला हे शासन मान्यता हे मिळालं, मान्यता मिळाली शासनाची, त्यावेळेस मी सुद्धा घाडगे पाटलासोबत राज्याचे अध्यक्ष होते, आता संस्थापक अध्यक्ष आहे, त्यांच्यासोबत मी सुद्धा मंत्रालयामध्ये जात होतो आणि मी सुद्धा म्हणजे धडधडीनं काम करत होतो. पण आता आता येतो कार्यक्रमाला साहेब बोलवल्याच्या नंतर. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. साहेबराव पुंड, माजी राज्य उपाध्यक्ष, दिव्यांग संघटना, मंत्रालय.